वरवडेत bus थांबत नाहीत, विद्यार्थी प्रवाशांची गैरसोय. solapur पुणे महामार्गावरील वरवडे या ठिकाणी एस टी महामंडळाच्या बसेस थांबत नसल्याने विद्यार्थी व प्रवाशांची गैरसोय होत असल्याने विद्यार्थी व प्रवासी वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. वरवडे व आसपासच्या परिसरातील गावासाठी वरवडे येथे bus थांबा आहे. bus आल्यानंतर हात दाखवला तरी बसेस थांबत नसल्याने विद्यार्थी व प्रवाशांची solapur, अक्कलकोट, टेंभुर्णी, इंदापूर, पुणे, मुंबईकडे जाण्याची गैरसोय होत आहे. या bus थांब्यावरती बसेस थांबत नसल्याने तासनतास प्रवासी वर्गाला ताटकळत उभे राहावे लागत आहे. solapurहून परत असताना किंवा पुण्याहून परत असताना बसवाहक वरवडेत bus थांबा नाही म्हणून सरळ सांगतात, एकतर अलीकडे उतरा किंवा पुढचे तिकीट घेऊन पुढे उतरा, असे प्रवासी वर्गासोबत भाषा वापरतात व प्रवाशांना खाली उतरवतात. वरवडे येथील bus थांब्यावर bus चालकाकडून bus थांबवली जात नसल्याने तर bus वाहकाकडून मिळणारी उत्तरे पाहता हात दाखवा bus थांबवा या ब्रीद वाक्याचा महाराष्ट्र राज्य महामार्ग मंडळाच्या या कर्मचाऱ्यांना विसर पडला की काय असा प्रश्न निर्माण होतो. वरवडे bus थांब्यावर bus थांबवावी याकरिता अनेक वेळा निवेदने आगार प्रमुखांना देण्यात आली आहेत, मात्र याची अद्यापही दखल घेतली नसल्याने विद्यार्थी, प्रवासी, नागरिक रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
काय मी वरवडचा नागरिक दोन तास झालं वाट बघतो एस टीची. एस टी आता नऊला उभं राहिलेलो, दहा अकरा वाजत आलेले, अकरा वाजून गेले असलेले. तर आता इतक्या एस टी गेलेली आहे, एक पंधरा वीस मिनटं झालं, अजिबात न उभा राहता हात केला तरी थांबली नाही.
एकही थांब मी वरवडे गावचा नागरिक. मी इंदापूरला जाण्यासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून थांबलेलो आहे. आज मी एकही एस टी थांबलेली नाही. ही प्रवाशांना जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. आजचं नाही, रोजचंच आहे. जवळपास दोन तास झालं एकही गाडी थांबलेली नाही इथं.